नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत जे काही निकाल हाती आले त्यातून भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाला जे काही म्हणजे कमी खासदार निवडून आले त्या पक्षाचे, आणि याची कारणमीमांसा वेगळ्या वेगळ्या चॅनलवर, वेगळ्या वेगळ्या वृत्तवाहिन्यांनी, वेगळ्या वेगळ्या दैनिकांनी जी केली त्यात Aapla mann YouTube चॅनलनं याची काही कारणं शोधून काढली आणि ती कारणं फक्त कागदावरच्या मुद्द्यावरची नसून वेगवेगळ्या मतदारसंघातील लोकांच्या मुलाखती घेऊन, वेगवेगळ्या मतदारसंघातील वेगळ्या वेगळ्या पत्रकारांच्या मुलाखती घेऊन, माहिती घेऊन आपण तयार केलेला विषय आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये केवळ अठरा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांचं राष्ट्रवादी एक असे एकूण अठरा खासदार निवडून आलेले आहेत. आणि मग संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांचे बाकीचे जे खासदार निवडून आले त्यांची संख्या ही मागच्यापेक्षा कितीतरी जास्त झाली. आता हे यश महाराष्ट्रामध्ये एन डी एच्या या तीन पक्षाला मिळालं आणि एन डी एच्या अठराच खासदार फक्त एन डी एचे आले आणि इंडियाच्या पक्षांना जे यश मिळालं त्याची कारणमीमांसा Aapla mann YouTube चॅनलमध्ये आम्ही करतोय. पहिल्यांदा उमेदवाराची निवड करताना शेवटच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट यांची खूप मोठी चर्चा आणि एकमेकावर हॉबी होण्यासाठी चढावड की ही जागा मला सुटली पाहिजे, ही जागा मला सुटली पाहिजे, ही जागा मला सुटली पाहिजे, आणि याच्यामधून प्रचंड उशीर करून यांनी बऱ्यापैकी कित्येक उमेदवाराचं नुकसान केलेलं आहे. म्हणजे अगदी मराठवाड्यातल्या हिंगोलीमध्ये, मला वाटतं परभणी किंवा हिंगोली, ते जानकरांना तिकीट दिला. जानकरांचा आणि त्या भागाचा तसा फारसा संबंध नव्हता आणि मग शेवटच्या क्षणी परभणीमध्ये संजय जाधव तिथं त्या ठिकाणी निवडून आले. अगदी अशीच परिस्थिती उस्मानाबादची. उस्मानाबाद धाराशिव तिथं राणा जगजितसिंग पाटील आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, जागा सुटली राष्ट्रवादी अजित पवार गटाला आणि मग त्यांच्या सुविद्य पत्नी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीनं उमेदवारी दिली. तर राष्ट्रवादीनं उमेदवारी दिल्यानंतर अर्चना पाटील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या म्हणून तिथं लोकसभेचे उमेदवार म्हणून, म्हणजे पती भारतीय जनता पार्टीचे आमदार, पत्नी राष्ट्रवादीच्या उमेदवार.
त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणाले म्हणे की माझा आणि राष्ट्रवादीचा काय संबंध आहे, मला उमेदवारी मिळाल्यामुळं मी राष्ट्रवादीकडून लढते आहे, राष्ट्रवादी वाढवण्याचं माझं काही कारण नाही वगैरे असं कुणीतरी चर्चा वाढवली. मग ते मतदारसंघामध्ये राजकारणामध्ये त्याचं व्हायरल झालं जास्त, असं अशी चर्चा. पण त्या ठिकाणी उस्मानाबादमध्ये म्हणजे मुळातच पती पत्नींना उमेदवारी देणं लोकांनाही ते आवडत नाही. तर त्या ठिकाणी नुकतेच बसवराज पाटील मुरुमकर जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले होते ते एक उत्तम उमेदवार त्या ठिकाणी राहिले असते, विजयी झाले असते. इतकं चांगलं त्यांचं काम आहे, जिल्हा बँक त्यांच्या ताब्यात आहे, साखर कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत आणि काम चांगलं आहे. आणि त्या ठिकाणी ते ज्या समाजातून येतात ते लिं लिंगायत समाजाची चांगलं मतदारांची संख्या त्या ठिकाणी भरपूर आहे. आणि मग ती एक लढत एक चांगली, म्हणजे इतका जो फरक आहे तिथला, महाराष्ट्रात अगदी एक नंबरमध्ये उस्मानाबाद धाराशिवचा जो खासदार निवडून आला तर एवढा काही फरक नाही, उलट ती जागा नेक टू नेक लढाई झाली असती. अशीच परिस्थिती लातूरमध्ये झाली. लातूरमध्ये जो प्रयोग काँग्रेसनं केला तोच प्रयोग मागच्या वेळेस सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीनं केला की लिंगायत समाजातल्या जंगम जी एक पोटजात आहे की जे पूजापाठ करतात वगैरे, तर त्यांच्याबद्दल एक लिंगायत समाजामध्ये चांगलं म्हणजे मत असतं, पूजापाठ करणारे लोक आहेत म्हणून. आणि मग त्याच्यामधले काही जाती ह्या शेड्यूल कास्टमध्ये येतात. तर उस्मानाबादचे जे सोलापूरचे जे मागचे खासदार होते, मला वाटतं काडसिद्धेश्वर असं त्यांचं महाराज होते ते, तर ते खासदार म्हणून तिथं निवडून आले. तर त्या सोलापूरमधल्या म्हणजे लिंगायत समाजांच्या लोकांची शक्ती त्यांच्या पाठीशी उभी राहिली. जी मागच्या वेळेसचं जे प्रयोग मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीनं सोलापूरमध्ये केला तोच प्रयोग लातूरमध्ये काँग्रेसने केला आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे विजयी झाले. त्याचं कारण असं होतं की काँग्रेसला मुस्लिमांची मतं पडली, लिंगायतांची मतं पडली आणि मग सोबत मग देशमुखांची जी काही शक्ती आहे, काँग्रेस म्हणून काही परंपरागत मतं आहेत, तर याच्यामुळं डॉक्टर काळगेंचा विजय झाला. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अगदी अशी परिस्थिती झालेली आहे. त्या त्या ठिकाणी साधारणतः एक नियोजन जे करायला पाहिजे ते शेवटच्या क्षणापर्यंत ह्या सगळ्यांच्या डोक्यात एक अशा पद्धतीचा विश्वास होता की भारतीय जनता पार्टीला आता कोणी हरवू शकत नाही. आणि त्यांची घोषणा होती की अब की बार चार सौ पार. आणि मग त्याच्यामुळं इतकं खात्रीशीर वाटायचं की उमेदवारी नुसती मिळाली भारतीय जनता पार्टीची किंवा आघाडीची की शंभर टक्के विजय. आणि इथंच घोडंपेंड खाल्लं, इथंच धोका झाला. असे बरेच मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी केवळ जसं आता पुण्यामध्ये मोहोळांचं नाव जाहीर झाल्याबरोबर लोकांनी सांगितलं की मोहोळ निवडून येतात, अगदी तीच परिस्थिती कित्येक मतदारसंघात असे होते की जिथं नाव जाहीर झाल्या झाल्या, पण आता मुंबईमध्ये पाच उमेदवार इंडिया आघाडीचे आले आणि फक्त एक उमेदवार पियुष गोयल हे भारतीय जनता पार्टीचे आले. तर एकूण अशी परिस्थिती जी आहे तर याच्यामध्ये त्या ठिकाणचे जे उमेदवार आहेत, म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाने जे उमेदवार दिले तर त्या तुलनेमध्ये कारण नसताना उज्ज्वल निकमांना आणून मुंबईमध्ये उभं केलं. वास्तविक त्यांचा तिथं काही अर्थार्थी संबंध नाही. मग जे कार्यकर्ते आहेत, जे वर्षानुवर्ष काम करतात, लोकांच्या संपर्कात राहतात, ते थेट आणून बसवलेले किती लोक आहेत असे की उज्ज्वल निकम हे त्यांच्या क्षेत्रात मोठे आहेत, परंतु ते लोकसभेचे उमेदवार असावेत का? त्यांनी मुंबईत उभं राहावं का? मग ते मूळ गाव त्यांचं कुठं आहे, त्यांनी जिथं वकिली केली, त्यांचा जिथं संपर्क आहे, तर काही कारणामुळं ते एक चांगल्या चांगल्या खटल्यासाठी जे महाराष्ट्रात फिरतात आणि मग खास त्यांच्यासाठी सरकार नेमलं जात, सरकार नेमतं त्यांना आणि ते एक विद्वान वकील आहेत वगैरे, हे सगळं जरी मान्य केलं तर ज्यांचा ज्या गावाशी संबंध नाही, ज्या मतदारसंघाशी संबंध नाही, मतदारसंघाशी नाळ नाही, असे कित्येक उमेदवार भारतीय जनता पार्टीनं दिलेले आहेत आणि आघाडीनं पण त्याच पद्धतीनं दिलेले आहेत. आता शिंदेसाहेबांचे फक्त सात खासदार येणं हा बऱ्यापैकी विजय असला तरी जेवढे खासदार शिंदेसाहेबांच्या सोबत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याबरोबर आले होते ते सगळे निवडून येऊ शकले नाहीत, कदाचित काही ठिकाणी त्यांच्या उमेदवाऱ्या मिळाल्या नाहीत आणि अशीच परिस्थिती अजित पवारांच्या राष्ट्रवादीची पण झालेली आहे. आणि या सगळ्याचं जर कारण काय असेल तर या सगळ्यांचं कारण असं आहे की आता बऱ्याच ठिकाणी ऐन वेळेस म्हणजे काही कारण नसताना अकलूजच्या मोहित्यांचं तिकीट कट करून दुसऱ्या माणसाला दिलं, निंबाळकरांना. आता काही कारणच नव्हतं की मोहिते हे शंभर टक्के तिथं येणार आणि त्यांना देण्याची गरज होती. ही संधी राष्ट्रवादी शरद पवार गटानं साधली आणि ताबडतोब त्यांना उमेदवारी देऊन टाकली. उमेदवारी दिल्याबरोबर त्या ठिकाणी ते विजयी जाणार होणार हे पक्कं ठरलं. अशीच परिस्थिती विखे पाटलांच्या मतदारसंघात आहे. लोकांना पण काय, राधाकृष्ण विखे पाटलांना निवडून द्यायचं, सुजय विखे पाटलांना निवडून द्यायचं, इकडं राणा जगजितसिंगांना निवडून द्यायचं, अर्चना पाटलांना निवडून द्यायचं, म्हणजे एक पद एक व्यक्ती. भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टीची पूर्वी अशी एक ओळख होती की हे लोक वारसा हक्कानं राजकारण करत नाहीत, एक पद एक व्यक्ती एक कुटुंब अशी जी काही एक ओळख होती, तर आता ती ओळख भारतीय जनता पार्टीनं ठेवली नाही. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं एक तर मुळातच अजित पवारांना पक्षात घेणं आणि एकनाथ शिंदेंचं पक्ष घेणं, पक्ष फोडाफोडी करणं, हे सगळं खरं म्हणजे विरोधी पक्षात पाच वर्ष ते राहिले असते तर कदाचित यावेळेस बेचाळीसपेक्षा पंचेचाळीस खासदार निवडून आले असते. पाच वर्ष विरोधी पक्षात बसण्याची गरज होती. म्हणजे श उद्धव ठाकरेंना अडीच वर्ष जसे ते मुख्यमंत्री होते, जे काही चोवीस महिने तीस महिने, तर उद्धव ठाकरेंनाच कंटिन्यू जर राहू दिलं असतं तर पाच वर्षानंतर आत्ताच्या लोकसभेला बेचाळीसच्या ऐवजी पंचेचाळीस खासदार भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रातून दिले असते, भारतीय जनता पार्टीनं केंद्राला.
तर ही परिस्थिती केवळ उमेदवार निवडीची प्रक्रिया चुकण्याचं लक्षण आहे. याच्यामध्ये खरं म्हणजे फडणवीसांचा काही अर्थार्थी संबंध नाही. तिकीटं देणारी जी माणसं असतात ती काही एकटे फडणवीस नाहीत. आणि विशेष म्हणजे यावेळेस फडणवीसांचं किती ऐकलं गेलं हा पण मुद्दा आहे. म्हणजे अगदी आता विनोद तावडे अखिल भारतीय सरचिटणीस वगैरे आहेत, मग ते यायचे बऱ्याचदा, आणि मग गडकरी देशातले एक मोठे नेते महाराष्ट्रातले आहेत, मग त्यांचे काही उमेदवार, ह्या सगळ्या लोकांचा जर विचार केला तर फडणवीसांच्यावर एकट्यावर जबाबदारी टाकणं म्हणजे चक्क त्यांचा बळी घेतल्यासारखा होईल. मुळामध्ये फडणवीसांनी हे काही सगळे उमेदवार ठरवलेले नाहीत. आघाडीबरोबर बोलत असताना एकनाथ शिंदेना किती द्यायचं, अजित पवारांना किती द्यायचं, भारतीय जनता पार्टीना किती घ्यायचं, याचा कसलाही निर्णय त्या काळात झाला नाही. त्या काळात फक्त फोकस होता महाराष्ट्राची सत्ता काबीज करायचा, आणि मग ती महाराष्ट्राची सत्ता काबीज केली आणि तेच मुळात लोकांना आवडलं नाही. म्हणजे ह्याचे फोडा ह्याचे फोडा. आणि मुळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे, आत्ताचं जर एकूण राजकारण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीची मैत्री कुठल्याही पक्षाशी कायम राहत नाही. म्हणजे उद्धव ठाकरे जोपर्यंत शिवसेनेबरोबर बाळासाहेब ठाकरेपासूनचं म्हणजे पाच पंचवीस वर्ष जवळपास पंच्याण्णवपासूनची युती चालू आहे, पंचवीस वर्षापेक्षा जास्त वर्ष युती होती. तर पंच्याण्णवला जी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आलं तेव्हा कुठेही शिवसेनेची थोडी जरी राजी नाराजी झाली तर प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे यायचे आणि ते बाळासाहेबांना समजवायचे. तर तेवढी जरी समजवण्याची गरज उद्धव ठाकरेंना वाटत नसली ह्या लोकांना की उद्धव ठाकरेंना एवढं गरज नाही मागं मागं फिरायची, तरीसुद्धा उद्धव ठाकरे एका पक्षाचे प्रमुख होते, शिवसेना एक मोठी पार्टी होती. आणि मग काही खरं म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री जरी युतीचे झाले असते, एखाद्या व्यक्तीसाठी पक्ष जर बाहेर जात असेल तर मग ते त्यांनी तेवढा त्याग करायला पाहिजे होता. जो एकनाथ शिंदे आल्यावर केला तो अगोदरच करायला पाहिजे होता. तर मुळामध्ये अकाली दलाबरोबर पंजाबमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या अकाली दलाबरोबर युती तुटली. चंद्राबाबू नायडूची अशीच परिस्थिती झाली आणि मागच्या वेळेस चंद्राबाबू नायडूची आणि भारतीय जनता पार्टीची युती तुटली नाही तर चंद्राबाबू नायडूंचे एक खासदार बालयोगी सभापती होते राष्ट्र महाराष्ट्र देशाच्या पार्लमेंटचे. म्हणजे भारतीय जनता पार्टी आपल्या मित्रांना जर सोबत घेतलं तर ती कायम टिकवणं जे आहे, नितीश कुमारांच्या बरोबर एकदा घेतलं, पुन्हा बाहेर पडले, पुन्हा घेतलं, आता घेतलं म्हणून ते त्या ठिकाणी चांगलं खासदार मिळाले. चंद्राबाबूंना पुन्हा एकदा घेतलं, त्या ठिकाणी चांगले खासदार मिळाले. उद्धव ठाकरे इथून गेले, खासदार कमी झाले. तर भारतीय जनता पार्टीलाही सगळ्या म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर देशातच ही परिस्थिती आहे की भारतीय जनता पार्टीला सुद्धा चांगल्या चांगल्या लोकांना जेव्हा सोबत आपण घेतो तेव्हा त्यांची मूड सांभाळली पाहिजे, त्यांच्या लोकांना महत्त्व दिलं पाहिजे. मागच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कारभारामध्ये एक मनमानी झाली होती आणि कॉन्फिडन्स, जसं प्रमोद महाजन जेव्हा केंद्रात मंत्री होते तेव्हा भारतीय जनता पार्टीची अशीच परिस्थिती झाली होती आणि त्यांना असं वाटत होतं की शायनिंग इंडिया अशी घोषणा होती आणि नंतर मग सगळ्यांना माहिती आहे की पुन्हा दहा वर्ष मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. तर त्याच्यानंतर आज थोडक्यामध्ये म्हणजे कानावर जीवावरचा वार कानावर गेला आणि सरकार पुन्हा एन डी एचं आलं आहे. मोदी पुन्हा पंतप्रधान होत आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये ताबडतोब सावध झालं पाहिजे, आताच उमेदवार ठरवले पाहिजे, शेवटच्या क्षणी हे करता कामा नये. आणि जे काही महाराष्ट्रातल्या आरक्षणाच्या विषयावरची नाराजी असेल आणि बाकी सगळेच विषय, हे सगळे विषय व्यवस्थित हाताळले गेले पाहिजेत. आणि त्यातून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची जी काही घसरण झाली खासदार निवडीमध्ये, तर ती आत्ता यावरील मी जे काही विश्लेषण केलं त्याच कारणामुळं झालेलं आहे. तर आत्ता याच्यापुढे त्यांना सुधारण्याला वाव आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि या दोघा पक्षांची युती महाराष्ट्रामध्ये मजबूत आहे, संधी चांगली आहे. म्हणजे आजही उत्तम उमेदवार दिले तर दोनशे आमदार भारतीय जनता पार्टी, शिंदे गट शिवसेना आणि अजित पवार गट राष्ट्रवादी यांचे येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. फक्त यांनी आपल्या सगळ्या कार्यपद्धतीत सुधारणा केली पाहिजे, उत्तम उमेदवार दिले पाहिजेत, एका कुटुंबात एकाच माणसाला उमेदवारी दिली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीची काळजी या लोकांनी घेतली पाहिजे. हा व्हिडिओ जर आपणास आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, Aapla mann यूट्यूब चॅनलला शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann यूट्यूब यूट्यूब चॅनलला भेट द्या. कमेंट बॉक्समध्ये जाऊन या व्हिडिओबद्दलची आपली मतं मांडा. धन्यवाद.